Georai तालुक्यातील सावळेश्वर येथील गोदावरी नदीपात्रात बुडून वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा मृत्यू झालाय. नबी हबीब शेख असे नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्या मजुराचे नाव असून नबी शेख हे सावळेश्वर येथील नदीपात्रात वाळू उपसा करण्यासाठी केनीवर मजूर म्हणून आलेला होता. दरम्यान बुधवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला असून अद्याप मृतदेह सापडलेला नाहीये. घटनास्थळी बीड आणि जालना अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू आहे. गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजपूत, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्यासह घटनास्थळी तालुका प्रशासन ठाण मांडून बसले आहे. एकीकडे वाळू उपसा बंद असल्याचे तालुका प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र घडलेल्या घटनेमुळे अवैध वाळू उपसा चालू असल्याचे स्पष्ट होत आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.